त्यामुळे राष्ट्रवादीच्या माध्यमातून आपण 100% उतरणार आहे ही डोक्यात ठेवून चालायचं. त्यामुळे आता निश्चितपणे 2 महिने आपला ऊस घालवायचा, सर्वसामान्य लोकांचा ऊस घालवून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करावं. आणि येणारा काळ, येणाऱ्या झेडपी पंचायत समितीला आपल्या या राष्ट्रवादीचा असेल, कल्याणराव काळे साहेबांच्या गटाचा असेल, मान कशी ताठपणाने उभं राहील. आणि प्रचार असेल, इतर कुठं काय तुमच्याबरोबर यायचं असेल तर ही बहादर आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यात तुम्हाला मी कमी पडणार नाही, साहेबांपर्यंत जाई सुद्धा योग्य येणार नाही, मी एकटाच सगळ्या तालुक्याला बाकी आहे. पण उद्यापासून तुमच्यामध्ये वागण्यात बदल झाला पाहिजे. कल्याणराव काळेंचा कार्यकर्ता म्हणून या तालुक्यामध्ये फिरत असताना ताट मानेनं आमच्या मागची साडेसाती गेलेली आहे. आता कुणाच्या साडेसातीत आम्ही बसायचं, कुणाच्या मग साडेसातीला आम्ही लागायचं, आता ही ठरवण्याची वेळ आमच्यावर आहे. हा विचार घेऊन तुम्ही इथून आज जायचं, अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि येणाऱ्या झेडपी पंचायत समितीला आपलं जी काही वातावरण आहे, जी कमांड आहे ते आपण ठेवावी, अशा पद्धतीचा आशीर्वाद वसंतदादांकडून घेऊन आपण कामाला लागायचं आहे.